घाटीत येणारा रुग्ण हसत गेला पाहिजे यासाठी भरपूर निधी देणार, पालकमंत्री संजय शिरसाट यांचं एक्स-रे मशीन लोकार्पण प्रसंगी आश्वासन.
सुक्रेजी, तुम्ही ह्या टीका टिपण्या डोक्यातून काढून टाका. तुमच्याकडे घाटी रुग्णालयामध्ये पेशंट आला तर तो हसत गेला पाहिजे, टेन्शन मुक्त काम करा, पैशाची चिंता करू नका असा सल्ला पालकमंत्री संजय शिरसाट यांनी घाटी रुग्णालयातील एक्स-रे मशीन लोकार्पण प्रसंगी दिला आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते डिजिटल रेडिओग्राफी सिस्टीम अत्याधुनिक एक्स-रे मशीनचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर नंदकुमार घोडेले, माजी महापौर विकास जैन, माजी नगरसेवक सिद्धांत शिरसाट, जिल्हाध्यक्ष प्रतिभा जगताप, हर्षदा शिरसाट आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमामध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विभागाच्या प्रमुख डॉक्टर वर्षा रोटे कागीनाळकर यांनी केलं. यावेळी डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी मनोगत व्यक्त केल्यानंतर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी डॉक्टर सुक्रे आणि सर्व डॉक्टर यांना मोलाचा सल्ला देत घाटी रुग्णालयाच्या विकासासाठी पाहिजे तितका निधी उभा करू असं आश्वासन दिलं.
उद्घाटन प्रसंगी ज्यांचा आज वाढदिवस आहे असे आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री आदरणीय श्री संजयजी शिरसाट साहेब, सर्वप्रथम मी सरांना आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि संपूर्ण संस्थेच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यानंतर सोबत असलेले आपले आदरणीय जैन साहेब, नंदकुमारजी घोडेले साहेब, हर्षदाताई आणि शिरसाट भैया आणि सर्व आपले वैद्यकीय अधीक्षक, डेप्युटी डीन हॉस्पिटल आणि सर्व पत्रकार आणि उपस्थित मित्र हो, मी मागच्या आठवड्यामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदयांना मुंबईमध्ये विनंती केली की सर, आम्हाला ही एक अत्याधुनिक जी मशीन आहे डी आर सिस्टीम, तर त्या त्याचं लोकार्पण करायचं आहे आणि आमची इच्छा आहे की आपण एकोणतीस तारखेला आम्हाला वेळ द्यावा, परंतु इतका व्यस्त कार्यक्रम असतानाही आदरणीय साहेबांनी आपल्याला या उद्घाटनासाठी, लोकार्पणासाठी वेळ दिला आहे. त्याबद्दल सर मी माझ्या वतीनं, आपल्या संस्थेच्या वतीनं आपले उपकार मानावे तितके थोडेच आहे. आणि सर, आम्हाला याची पूर्ण जाणीव आहे की आपण या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पदभार घेतल्यापासून घाटीवरचं प्रेम आता मी प्रत्येक वेळी वेगळं सांगायची गरज नाही की आपण या संस्थेला भरभरून मदत केलेली आहे. केवळ मदत ही पैशाचीच नाही, डी पी डी सीच्याच नाही, तर कुठल्याही इन्फ्रास्ट्रक्चर असेल, मॅन पॉवर असेल किंवा या रुग्णालयाला जी चिठ्ठीमुक्त घाटी सर केली तर ती केवळ आपल्या मार्गदर्शनामुळे आणि आपल्या सहकार्यामुळे आम्ही केलेली आहे सर. आपण असे पहिले पालकमंत्री आहात सर की या घाटीला सर्वात जास्त एक साठ ते सत्तर कोटीचा निधी आपण आम्हाला या वर्षामध्ये दिलेला आहे.
आज घाटी हॉस्पिटलमध्ये एक्सरे मशीनच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित सुक्रे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, माझे सर्व सहकारी, मी पहिल्यांदा घाटीमध्ये एक्सरे मशीन जी पाहिली, मला वाटतं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा ही मशीन नसावी. सुक्रे साहेब, आता मी वारंवार घाटीमध्ये येण्याचं कारण एक आहे की सर्वसामान्य माणसाला जो महागडा इलाज वाटतो तो घाटीमध्ये झाला पाहिजे, तोही चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजे, अशी माझी धारणा आहे. मी घाटीला इतका काही निधी दिलेला आहे, मला वाटतं गेल्या दहा वर्षात कुठे दिला का नाही मला माहीत नाही, परंतु त्याच्यापेक्षाही मी जास्त दिल्या देण्याचा प्रयत्न करतो. तो यासाठी करतो की सर्वसामान्य माणूस जेव्हा घाटीमध्ये येईल त्या टायमाला त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षाही चांगल्या सुविधा इथं मिळतात याचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. मी अनेक पेशंट माझ्याकडे येतात, साहेब आम्हाला या हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नाही, ते मिळत नाही, त्यांना सांगतो सरळ घाटीला जायचं, तिथं तुला काय कमी पडते ते मला सांग आणि मला फोन कर. मी रात्री बेरात्री सुद्धा सुक्रांना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना फोन करत असतो की यासाठी की त्या सर्वसामान्यांना चांगल्या सुविधा भेटल्या पाहिजे. आज हे मशीन आलं, आता काही दिवसांतर ते पॅरालिसिसवर असणारं ते, ते मशीन येणार आहे. सिटी स्कॅनची मशीन मी तुम्हाला मार्चच्या नंतर देईन, त्याची चिंता करू नका. सिटी स्कॅन मशीन या ठिकाणी येणार आहे. लोड घाटीचा वाढतो, घाटीचा लोड यासाठी वाढतो की आता खऱ्या अर्थानं सुविधा आपण त्यांना, त्यांना देतो. मी या ठिकाणी बसल्यानंतर जे काय पाहिलं तर मी ताबडतोब सुक्रेंना सांगितलं की या ठिकाणी असं कशाला पाहिजे आपण, आपण मनाचे मोठे असलं तरी लोकांना हे आजकाल दिस दिसणं सुद्धा फार महत्वाचं आहे. याला सिलिंग विलिंग करा, चांगलं करा, चांगला एसी एसी हॉल झाला पाहिजे पूर्ण, काही फरक पडत नाही. अहो आपण सोलार सिस्टीम कशाला आणू, बिल एकदम माफ होऊन जाईल, झिरो बिल येईल, राहू दे ना, लागू दे ना एसी. एवढे एक्सरे मशीन आहे, सोनोग्राफी मशीन आहे, सगळे या आहेत. या ठिकाणी काम करणारा कर्मचारी असो का डॉक्टर असो, त्याला काम करताना एक वेगळा आनंद त्याला वाटला पाहिजे की मी फील फील त्याला झालं पाहिजे, मी कोणत्या तरी मोठ्याच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करतो हे फील आलं पाहिजे. मोठ्या हॉस्पिटलमध्ये इलाज हेच होतात जे आपण करतो.
फक्त पैसे तिथं जास्त मोजावे लागतात आणि सर्वसामान्य माणसाला ते परवडत नाही. उद्या प्रत्येकाच्या तोंडोतोंड हे असलं पाहिजे की माझा इलाज मला घाटीलाच करायचा आहे, असं कोणाची मनाची ताकद नसली पाहिजे. तर घाटीमध्ये सर्व काही आहे जे प्रायव्हेटमध्ये नाही, असा उलट चित्र आपल्याला निर्माण करायचं आहे. म्हणून हे उलट चित्र निर्माण करताना सगळ्या डॉक्टरांचं इतकं चांगलं सहकार्य आहे. मी प्रत्येक डॉक्टरांच्या चेहऱ्यावर त्यांचा आनंद पाहत असतो. त्यांच्यासाठी काय करता येईल आपण ते आणखीन करूया. आणि म्हणून डॉक्टरांच्या सुविधेमध्ये सुद्धा वाढ करा. तो या ठिकाणी आलाय, घाम पुसतोय नाही, माझा डॉक्टर आलाय, दरवेळेला तो त्याच फ्रेश मूडमध्ये असला पाहिजे. त्याला सुद्धा त्याची जाणीव झाली पाहिजे की नाही, आपल्याला काम करताना एक आनंद आहे, थकवा नसावा. मानसिक थकवा आला तो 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 आणखीन जास्त थकतो, परंतु हा शारीरिक थकवा सुद्धा त्याला जाणवू नये असा माझा प्रयत्न राहील.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.